स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका आम्ही महाविकास आघाडीबरोबर लढण्याचा निर्णय रासपाचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी घेतला आहे भाजपला टप देणार असल्याचा निर्धार देखील जानकर यांनी जालन्यात व्यक्त केला आहे जालन्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या ओबीसी सेलची मंडल यात्रा आयोजित करण्यात आली होती यावेळी कार्यक्रमानंतर पत्रकारांशी बोलताना जानकर यांनी माहिती दिली राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये महाविकास आघाडीला यश कसे येईल यासाठी आम्ही प्रयत्न करू असं जानकर यांनी म्हटलंय महायुती सरकार शेतकऱ्यांचं कर्जमाफ करत नाही महायुती सरकार शेतकऱ्यांशी केलेले वादे निभवायला तयार नाही त्यामुळे जनता नाराज असल्याचं जानकर यांनी म्हटलंय दरम्यान मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळावं पण देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदींनी दिल्लीत बसून ओबीसी आरक्षणाची मर्यादा वाढून नव्वद टक्के करावे असे देखील जानकर यांनी जालना म्हटलंय सूर्य ट्वेंटी आदरणीय राष्ट्रवादीचे पवार साहेब राष्ट्रीय अध्यक्ष आहेत शरद पंबे पवार साहेब ज्या राष्ट्रीय समाज राष्ट्रीय राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आज मंडल ची यात्रा जी निघालेली आहे राजापोटच्या नेतृत्वाखाली आणि ते आज राजेश भाया टोपेंच्या अध्यक्षाने सबा, आज सभा सभा झाली त्याच्या शुभेच्छा देण्यासाठी मी राष्ट्रीय समाज पक्ष घेऊन आलो आहे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था हे राष्ट्रवादी काँग्रेस हे सर्व आमचे आघाडीचे लोक आहेत त्यांच्याबरोबर आम्ही लढू आणि भारतीय जनता पक्षाला टप देण्याचा प्रयत्न करून या राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेला महाविकास आघाडीला कसं येतील त्यासाठी आम्ही प्रयत्न करू राज्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे शेतकऱ्यांच्या बद्दल उदासीनता झालेली आहे शेतकऱ्यांचे कर्ज माफ करू म्हणले होते या राज्याचे मुख्यमंत्री मा कर्जमाफ कर्जमाफ करू ते काय होत नाही काल दुष्काळ ओला दुष्काळ झालेला आहे त्याबद्दल शेतकरी नाराज आहे रस्त्यांचं रस्त्यांची पडझड शासकीय विमानतीची पडझड झालेली आहे सरकारनं जे वादा केला तो वादा निभायला तयार नाही त्यामुळे शेतकरी बांधव नाराज आहेत मोठमोठ्या कॉन्ट्रॅक्टरची कर्ज दिलेली गेली नाही म्हणजे लोन दिले जे कामं केली त्याचं बिलं दिले गेले कॉन्ट्रॅक्टर नाराज आहेत आमच्या महिला भगिनी मोठेपणे लालडी बहिणी योजना आणण्याचा प्रयत्न केला त्यात त्यांना काही ठेवा त्या बहिणांचं देखील कमी करण्यात आलं त्यामुळे शेतकरी युवक युवती हे सर्व समाज या भारतीय जनता पार्टीच्या दादा असतील शिंदेसाहेब असतील किंवा फडणवीस यांच्या विरोधात पक्ष चाललेला आहे स्थानिक स्वराज्य संस्था ह्या जे तुम्ही आता मंगल यात्रा काढताय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका समज म्हणून काढताय बिलकुल असं काय नाही पक्ष वाढवण्यासाठी प्रत्येकाला अधिकार आहे आमची लोक भयकावून येऊ लो नाही त्यांना रिअली काय घडलंय ते सांगण्याचा प्रयत्न करावा आणि काय होत आहे पवार साहेब हे पुरोगामी राज्याचे नेते आहेत जुने जाणते नेते या पिढीतले एक शासकीय राजकीय विद्यापीठ आहे एकमेकाचं ठीक आहे राजकीय एकमेकाचं पडत नसेल तर एवढ्या खालच्या होऊ नये पवार साहेबांचे योगदान देखील आहे की आपण कर्जमाफी करणं देखील मंडल आयोगाचा पहिला लागू करण्याचं काम त्याच जालना जिल्ह्यामध्ये अंबेसाहेब टोपेंचा जिल्हा आहे कमली त्या जिल्ह्यामध्ये भुगो साहेबांनी सभा घेतली होती पालकमंत्री आदरणीय माझे मित्र राजे टोपे होते मुंडल आयोग लागू होणारं हे शहर आहे त्याला ऐतिहासिक दर्जा आहे जालना ना त्याला फार मोठा ओबीसीचा ओबीसी चाललाय आणि ह्या चांगलं काम केलंय तर चांगल्या माणसाचं गुणगान आहे हे आपली ड्युटी आहे मंगल यात्रा ही बंडल यात्रा देखील ओबीसी एक लक्षात किंवा त्यांच्या पहिनी कोणाचं नाव घेऊन हे करण्यात अर्थ नाही मी ओबीसी आहे ओबीसी साठी मी जेवढं जेलमध्ये गेलो तेवढं कोण नाही गेलो मला माहित आहे मी भुजबळ साहेब असतील मुंडे साहेब असतील जे जे ओबीसी चांनी काम केले लालू प्रसाद पासवान यांच्यावर आम्ही झालेलो आहे एम्स मध्ये पहिलं रिझर्वेशन द्यावं म्हणून अर्जुन सिंगाला पहिले भेटणारा महादेव जात आहे त्यामुळे का असं काय नाही त्यात सर्वांचं योगदान आहे पवार साहेबांचं ओबीसी बद्दल एकदम चांगलं आहे महिलांच्या बद्दल एकदम चांगलं आहे आणि एवढ्याच एकमेकावर आपल्या राजकीय टीका कोणी करू नये अशी माझी नम्र विनंती सर्वांना तर मनोज जरंगे पाटील सत्तावीस ऑगस्टला मुंबईकडून निघणार आहेत आणि मराठा आरक्षण आता दोनच करत नाही असं देखील निर्धार केलं आहे आता त्यांचा निर्णय आहे त्यांच्या परिणाम त्यांच्याशी विचारण्यासाठी बसले पाहिजे बोला निवडणूक आयोगाचा तो आहे की मग तो चोरी झालेले आहेत राहुल गांधींनी मानले आहे म्हणजे आपलं काय मत आहे मी राहुल गांधींचं अभिनंदन करतो डेफिनेटली चोरी झाली मी बी बोललो दिल्ली पत्रकार परिषद घेऊन इलेक्शनला त्यांनी ज्या अमेरिकेनं ईव्हीएम मानलं त्यांनी डस्टबिन मध्ये टाकलं आणि आता तिथं बॅलेट वर चाललेलं इलेक्शन आहे या देशाची लोकशाही जीवंत ठेवायची असेल तर मोदी साहेबाला आपल्या माध्यमातून विनंती आहे की तुम्ही बॅलेट वर इलेक्शन घ्या ईमेवर घेऊ नका आता त्याच्याबद्दल चर्चा होईल आणि आमचं म्हणणं आहे मराठ्यांना मिळालं पाहिजे ओबीसी मोदी साहेबांचं आमचं सरकार सर नाही देवेंद्र देवें देवें मोदी साहेबांनी दिल्लीत बसावं आणि त्या रिझर्वेशनची पॉलिसी वाढवावी नव्वद टक्के करावं प्रत्येक समाजाला आरक्षण देण्याची भूमिका त्यांनी घ्यावी सर्वांना मिळालं पाहिजे फक्त आमचं काय म्हणणं आहे लोकसभेमध्ये तोठर जर मेजॉरिटी झाल्यानंतर त्याच्या आरक्षणाची रेट वाढवली तर सर्वांनाच मिळेल ना ती भूमिका वाढली